आता आपला विभाग सुरू आहे.
तिसरा.
विषय आहे वाचा आपला एक्केचाळीसवा प्रश्न.
इंग्रजी. टोमॅटो या शब्दाची यमक जुळणारा शब्द कोणता?
ओके, पर्याय आहेत.
Top potato, mat, carrot, boy.
कोणता आहे टोमॅटोशी यमक जुळणारा?
पोटॅटो.
पर्याय क्रमांक
एक.
गुड. आता आपला बेचाळीसवा प्रश्न आहे.
खालीलपैकी कोणत्या शब्दातील मधले अक्षर वेगळे आहे?
ओके, ऑप्शन आहेत.
Gun, sun, rat, fun.
गनमध्ये मधलं अक्षर, सनमध्ये, रॅटमध्ये, फनमध्ये, कशामध्ये वेगळे?
You. You. ए. यू. रॅट.
पर्याय क्रमांक
तीन.
गुड. त्रेचाळीसवा प्रश्न वाचूया.
खालील दोन अर्थपूर्ण शब्द तयार करण्यासाठी रिकाम्या जागी योग्य अक्षर निवडा. P E N pen, N E S T nest.
काय बसेल इथे?
N.
Option
Four.
Very good. आता आपला फोर्टी फोर क्वेश्चन आहे. इथे एक चित्र दिलंय आणि काय सांगितलंय?
सोबतचे चित्र पाहून योग्य पर्याय निवडा.
Option one,
Mason, soldier, potter, doctor.
कोण आहे हा?
Soldier.
Option
Two.
very good. Now read our forty five question.
खालीलपैकी सुट्टीचा वार कोणता? Friday, Monday, Tuesday, Sunday.
कोणता असतो?
Four Sunday.
Very good. आपला सेहेचाळीसवा प्रश्न.
खालीलपैकी कशाचा रंग काळा असतो आहे?
Okay, A B C.
Crow, milk, elephant.
कुणाकुणाचा काळा असतो?
Crow, elephant.
मग ऑप्शन कोणता येईल? आपलं उत्तर कोणता पर्याय येईल?
चार. Only A and C.
एला क्रो आहे, सीला एलिफंट आहे, त्यामुळे उत्तर आलं only A and C.
A C.
Very good. आता आपला सत्तेचाळीसवा प्रश्न.
सोबतच्या चित्राचे वर वर्णन करणारा शब्द निवडा.
ह्या चित्राचं वर्णन. पहिला पर्याय आहे
To run, to eat, to cry, to sleep.
कोणता आहे?
To eat.
Option
दोन.
Very good. आता आपला पुढचा प्रश्न अठ्ठेचाळीसवा.
डोकेसाठी इंग्रजी शब्द डोके यासाठी इंग्रजी शब्द कोणता?
साठी आहे का? कोणता? Option one, two, three, four.
Head, ear, hand, leg.
कोणता इंग्रजी शब्द डोक्यासाठी?
One head.
Very good. नाव आपला एकोणपन्नासावा प्रश्न. हां,
बॉलचे चित्र खालीलपैकी कोणते?
हे कशाचं चित्र आहे?
गुलाब,
हे गुलाबला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
घड्याळ, रोज, वॉच, बॉल, डॉल.
ह्याला काय म्हणतात? व्हेरी गुड. ह्याला आणि हे मग कोणतं आहे आपलं बरोबर उत्तर? Very good. आणि आता आपला पन्नासवा प्रश्न वाचूया.
खालीलपैकी कोणते अक्षर योग्य पद्धतीने लिहिले आहे?
बर, दाखव बरं. ए कसं लिहिलंय?
खालून वर
असतं का?
असतं,
कसं असतं?
वरून खाली, वरून खाली, आडवी रेष.
ओके. एच कसं लिहिलंय?
खालून वरी. पुन्हा ही असं पाहिजे होतं, इथं दोन इथं पाहिजे होतं आणि तीन असं पाहिजे होतं.
हम्म. ओके.
हे चुकलंय. ह्यांचं वरून खाली असते तर खालून वरी दिले.
ओके.
डी बरोबर आहे.
हम्म. मग आपलं योग्य ऑप्शन आहे
चार डी.
Very good.